सेहेचाळीस विधानसभा मतदारसंघ सेहेचाळीस हिंगणघाट जिल्हा वर्धा येथील आमदार श्री समीर त्र्यंबकराव कुणावार यांची थोडक्यात माहिती अशी. श्री समीर त्र्यंबकराव कुणावार यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे अडुसष्टला हिंगणघाट जिल्हा वर्धा येथे झाला. त्यांचं शिक्षण एच एस सी झालेलं असून त्यांना मराठी व हिंदी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती श्रद्धा या या आहेत आणि त्यांना एकूण दोन मुलं आहेत. त्यांचा व्यवसाय शेती, समाजकारण, राजकारण असून भारतीय जनता पक्षाचे ते कार्यकर्ते आहेत. त्यानंतर सेहेचाळीस हिंगणघाट जिल्हा वर्धा या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे तर्फेच ते दोन हजार एकोणीसला निवडून आलेले आहेत. तर या मतदारसंघामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीचं कार्य केलेलं आहे. त्यामध्ये समुद्रपूर तालुक्यातील कोरा सर्कल येथे गोपालन केंद्र त्यांनी सुरू केलं. त्यानंतर एक्कावन्न वेळा स्वतः रक्तदान करून बारा रक्तदान शिबिराचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. एक्कावन्न वेळा रक्तदान त्यांनी स्वतः केलं आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती हिंग समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा येथील एकोणीसशे अठ्ठावन्नला ते चेअरमन होते. तसेच एकोणीसशे शहाण्णवला संचालकही या कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धाचे ते होते. त्यानंतर नगर हिंगणघाट नगरपालिका वर्धा हिंगण हिंगणघाट नगरपालिका वर्धा या नगरपालिकेचे दोन हजार एकला ते नगराध्यक्ष होते आणि तसेच दोन हजारला ते नगरसेवकही होते. त्यानंतर या हिंगणघाट नगरपालिकेमध्ये उल्लेखनीय कार्याबद्दल हिंगणघाट नगरपालिकेच्या नगराध्यक्ष म्हणून, उत्कृष्ट नगराध्यक्ष म्हणून त्यांना पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली. त्यांना वाचन करण्याचाही छंद, वाचन, समाजकारण, राजकारण हा त्याचा छंद आहे. त्यांनी हाँगकाँग, सिंगापूर इत्यादी देशाचा अभ्यास दौरा केलेला असून कृष्णाई महावीर वार्ड हिंगणघाट जिल्हा वर्धा हा त्यांचा स्थायी पत्ता आहे. ते ते मुंबईमध्ये राहतात आमदार निवासामध्ये. तर ही जी निवडणूक झाली दोन हजार एकोणीसची, त्या निवडणुकीमध्ये एकूण वैध मतदान झालं होतं एक लाख ब्याण्णव हजार चारशे बारा आणि श्री समीर त्र्यंबकराव कुणावार यांना एक लाख तीन हजार पाचशे पंच्याऐंशी इतकं मतं मिळाली. त्यानंतर श्री राजू मोहन तिमांडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते, त्यांना त्रेपन्न हजार एकशे तीस मतं मिळाली. अशोक शिंदे अपक्ष होते, यांना बारा हजार सहाशे तेवीस मतं मिळाली. डॉक्टर उमेश वावरे हे वंचित बहुजन आघाडीचे, त्यांना सहा हजार आठशे दहा मतं मिळाली. आणि श्री विलास टेंबरे बहुजन समाज पार्टीचे यांना चार हजार दोनशे पंच्याऐंशी इतकी मतं मिळाली. म्हणजे एकूण एक लाख ब्याण्णव हजार मत मतापैकी एक लाख तीन हजार इतकी मतं त्यांना मिळाली आणि जवळजवळ नव्वद हजार मतं ही विरोधी प पक्षाला मिळालेली आहेत. म्हणजे पाच हजार मताचा हा जो फरक आहे एकंदरीत दृष्टिकोनातून, तर तो आता येथे विरोधी पक्षात विभागला गे गेल्यामुळं ही जी सगळी मतं विरोधी पक्षात नव्वद हजार मतं विभागली गेल्यामुळं यांना एक एक लाख त्रे तीन हजार इतकी मतं मिळाली. मग हा त्र्या तेरा हजार मताचा जो फरक आहे तो फरक आता या निवडणुकीमध्ये कसा निकाल लागतो त्यावर अवलंबून आहे. कारण त्यावेळेस परिस्थिती जरा वेगळी होती आणि एक राष्ट्रीय दोन जे पक्ष आहेत, दोन राष्ट्रीय पक्ष भार भाजप आणि काँग्रेस, हे दोन्ही पक्ष एकमेकाविरोधामध्ये होते. परंतु आता त्यांना दोन दोन जे दोन दोन वाटे झाले किंवा दोन एका पक्षाचे दोन विभाग झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन विभाग, तो एक विभाग यांना जाऊन मिळाला भाजपाला, एक विभाग काँग्रेसला. त्यानंतर शिवसेनेचा एक विभाग काँग्रेसला आणि एक विभाग शिव एक काँग्रेसला आणि एक विभाग भाजपाला असे मिळाले. त्यामुळं तीन पक्षाचं सरकार, आता याला काय म्हणता येईल, तीन पक्षाचा एक पक्ष असं झालेलं आहे, तीन पक्षाचा एक पक्ष. आणि यामध्ये सर्व काही जे घडतं ते दिल्लीवरून घडतं, कारण ग्राउंड लेवलची जी माहिती आहे हे कुणाला नाही आहे. किंवा एखादाच इथला माणूस जो असतो प्रमुख या भागातील किंवा एक वजनदार नेतृत्व राज्यातील ते सांगतं की हे हा माणूस बरा आहे, तो माणूस बरा आहे. म्हणजे इथे तिकीट मिळवण्यापासूनच खूप प्रयत्न करावे लागतात, कारण कार्याच्या जोरावर आणि एकंदरीत आपलं जे लोकांशी असलेले संबंध त्यांच्या जोरावर तिकीट न मिळता हे जे संबंधित असतील किंवा ज्यांना जवळचे असतील, जे आपले काही कामं करत त्यांनाच तिकीट मिळून त्यांना निवडून आणण्यासाठी हे नेते प्रयत्नशील असतात आपापल्या गोटातले, आणि त्यामुळं एक परिस्थिती फार वेगळी होती. तर आता ही जी परिस्थिती झाली आहे आणि यामध्ये हे समीर कुणावार हे जे आहेत हे निवडून येण्याची शक्यता थोडीशी कमी झालेली आहे, कारण ते निवडून येण्याची शक्यता होती पण ती नाही. एक जर समजा निवडून येऊ लागले तर ते खूप कमी मतांनी किंवा अटीतटीच्या मतांनी निवडून येऊ शकतात, फक्त एवढाच त्यांचा प्रश्न आहे. बाकी इतर लोक जे आहेत ते निवडून येतील किंवा नाही हे सांगता येत नाही, कारण प्रत्यक्ष तिकिटावरच आता पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा निर्माण होणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा एक एक कोणाला तिकीट मिळतं आणि कोण निवडून येतं, आणि निवडून जरी तिकीट मिळालं तरी हे दुसरे कार्यकर्ते हे चांगल्या पद्धतीने काम करतात किंवा नाही हाही प्रश्न आहे. परत पक्षाची फाटाफूट झालेली आहे. त्यानंतर प्रत्येक पक्ष वेगवेगळ्या पक् पद्धतीने प्रयत्न करतोय. त्यानंतर वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र उमेदवार करणार आहे, मराठा मोर्चा स्वतंत्र उमेदवार उमेदवार करणार आहे. त्यामुळं येथे तुम्हाला किती तुमचे लोक का कार्य चांगलं असेल तरच तुम्ही निवडून येऊ शकता आणि लोकांशी असलेले संबंध चांगले असले तरच तुम्ही निवडून येऊ शकता, अन्यथा येथे निवडून येणं अतिशय कठीण काम आहे. आमचं हे A T M news channel आम्हा ज्यावेळेस तिकिटं मिळतील त्यावेळेस सत्य परिस्थिती आम्ही ती आपणास सांगणारच आहे. पण तत्पूर्वी एक हा इशारा म्हणून आता आमदारांनी कशा पद्धतीने काम करायला पाहिजे.